पत्रकार बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. काल मंत्रिमंडळामध्ये पीक विम्याच्या संदर्भात अत्यंत चुकीचा निर्णय हा काल घेण्यात आला. पीक विमा योजना पंचवीस वर्षापूर्वी जेव्हा सुरू झाली होती तेव्हा त्यात जी एक त्रूट होती ती त्रूट ध्यानात घेऊन टप्प्याटप्प्याने त्यामध्ये बदल करण्यात आला होता व प्रचलित जी पीक विमा योजना यापूर्वी सुरू होती त्या पीक विमा योजनेमध्ये आपण पेरलं आणि जर उगवून आलं नाही तर पंचवीस टक्के पैसे मिळत. पुढे नैसर्गिक आपत्तीमध्ये अतिवृष्टी आली, पाऊस आला, पिकाचं नुकसान झालं, त्या टप्प्यावरही पैसे मिळत. पुढे अगदी सोंगून ठेवलं आणि सोंगून ठेवल्यानंतर गारपीट झाली, पाऊस पडला तरी त्या ठिकाणी पीक विम्याच्या अनुषंगानं पैसे मिळत होते. आता सरसकट हा सगळा जो पीक विम्यातला एक अत्यंत चांगला जी एक सुधारणा झाली होती, ज्या सुधारणेचा एक पंचवीस वर्षाचा दोन तपांचा एक प्रवास होता, तो सगळा रद्दबदल ठरवला आणि पीक विमा योजनेला पुन्हा बालक मंदिरात हे बसवण्याचं काम हे फडणवीस सरकारने केलेलं आहे. हा फडणवीस पॅटर्न जो आहे हा समजण्याच्या पलीकडे आहे. तर दुसऱ्या बाजूला ही जी विमा योजना काल लागू केली, ही शेतकऱ्यांच्या वर फार मोठा अन्याय आहे आणि हा अन्याय करत असताना जे दुसरे प्रश्न निर्माण होतात ते नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस दोन पावसांमध्ये जी पावसाने दडी मार-, मारली आणि पीक करपलं तर अशा काळामध्ये आपण शासकीय अनुदान देणार का, अतिवृष्टीचं शासकीय अनुदान देणार का? शासकीय अनुदान कोणतंही दिलं जात नाही, पीक विम्याचं नाव सांगून बोळवत गेलं जाते. आणि दुसरीकडे आता पुन्हा जो, जो फरक जो केला आहे तो सगळा पेरणी झाल्यानंतर सर्व पीक खरीप हंगामाचं पूर्ण झाल्यानंतर हे कापणी प्रयोग करतील आणि कापणी प्रयोग झाल्यानंतर उंबरठा उत्पादन ठरवतील आणि उंबरठा उत्पादनानंतर शेतकऱ्याला पैसे द्यायचे का नाही द्यायचे हे ठरवलं जाईल. हा शेतकऱ्यांवर सरळ सरळ अन्याय आहे. आम्ही या त्यांनी केलेल्या बदलाचा धिक्कार करतो आणि जी योजना होती पहिल्यासारखी तिलाच सुरू करावं ही काँग्रेस पक्षाची आमची मागणी आहे. अन्यथा या राज्यातला शेतकरी आणि अर्थात काँग्रेस पक्ष आम्ही शांत बसणार नाही. जी बीड पॅटर्न बीड पॅटर्न म्हणून एक योजनेचा कांगावा केला, त्या बीड पॅटर्नच्या मध्ये मोठा भ्रष्टाचार झाला. ते भ्रष्टाचार जे करणारे ते मोकाट फिरतात आहे, सत्तेच्या आजूबाजूला फिरतात आहेत, मुख्यमंत्र्यांच्या आजूबाजूला फिरतात आहे. ज्या तात्कालीन कृषी मंत्र्यांच्या भागात झालं त्याच्यावर चुप्पी आहे. त्यातले जे चोर होते त्यांना एकीकडे संरक्षण देता आणि आपण थेट स्वरूपामध्ये शेतकऱ्याच्या तोंडातला जो घास आहे हा कुठेतरी आपण ओढून घेण्याचा प्रयत्न जो केलेला आहे त्याचा पुनश्च एकदा आम्ही धिक्कार करतो. त्यामुळे पहिला आणि आता यामध्ये योजनेमध्ये खूप मोठा एक अन्यायकारक अशा स्वरूपाचा बदल केलेला आहे.
हे करत असताना तंत्रज्ञानाचा वापर, कारण गेल्या वर्षांमध्ये रिमोट सेन्सिंग सारखा आता तंत्रज्ञान आलंय, त्याच्यानुसार नुकसान किती झालं, काय झालं, मॅपिंग होऊ शकतं. नुसतं टेक्नॉलॉजीवर न राहता पंचनाम्याच्या अनुषंगानं, फील्ड व्हिजिटच्या अनुषंगानं त्या ठिकाणी काम केलं गेलं पाहिजे. आणि ते करत असताना पहिली पीक विमा योजना जी होती ही शेतकरी न्याय होती. त्याच्या धुऱ्याच्या आत, त्याच्या बंधाऱ्याच्या आत, त्याच्या क्षेत्रफळात नुकसान झालं त्याची भरपाई मिळत होती. त्याकरता अर्ज देण्याची तरतूद होती, त्यामध्ये कॉल सेंटरची तरतूद होती. आता हे सर्व काढून टाकलं आणि दहा दहा गावांचे क्लस्टर करून आता पीक कापणी करणार आहे. आणि दहा गावातल्या दोन शेतांचा जो निर्णय तो दहा गावांच्या शेतकऱ्याला लादणार आहे. हे समजण्याच्या पलीकडे आहे. यामध्ये ताबडतोबीनं बदल करावा. एकीकडे मतं मागत असताना आपण सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू, कर्जमाफी देऊ. ती कर्जमाफी तर दिली नाही. उलट तीन दिवस शिल्लक असताना एकतीस मार्चला अर्थमंत्री म्हणतात की कर्जमाफी वगैरे काही नाही, कर्ज भरून टाका. आणि मतं मागताना आपली एक भूमिका असते, नंतर दुसरी भूमिका असते. हा जो वेंधळटपणा आणि या शेतकऱ्यांच्या विरोधात जी या महायुतीची जी वाटचाल आहे, या वाटचालीचा वर आम्ही तीव्र संताप व्यक्त करतो. एक रुपयामध्ये प्रीमियम काढून आपण पीक विमा योजना महाराष्ट्रामध्ये लागू केली होती आणि ती लागू करत असताना दरम्यानच्या काळात कृषी मंत्री जे आहेत यांनी शेतकऱ्याची तुलना थेट भिकाऱ्यांशी केली. एक रुपये भिकारी घेत नाही, मात्र आम्ही तुम्हाला पीक विमा देतो, असं संतापजनक वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्र्यांनी काल तोंड उघडून त्या ठिकाणी शेतकऱ्यांची बाजू घ्यायला पाहिजे होती का? जेव्हापासून त्यांचं फ्लॅटचं प्रकरण आलं तेव्हापासून काही बोलायचंच नाही हे त्यांनी ठरवलंय का? कर्ज काढल्यानंतर शेतकरी साखरपुडे लग्न करतो असं म्हटल्यापासून त्यांच्या काही आता कोणत्या गोष्टी लक्षात राहत नाही किंवा तारतम्य राहिलं नाही की काय हे माहीत नाही. मात्र आता एक रुपयाच्या ऐवजी हा आठशे नऊशे हजार, कारण दोन टक्के दीड टक्का जे काही सांगितलं जात आहे त्याच्यावरून असं दिसतंय की एकंदरीत विमा करता जी सुरक्षित केलेल्या रकमेच्या अनुषंगानं दोन टक्के आपल्याला रक्कम भरायची. याचा अर्थ काय होतोय की हजाराच्या दरम्यान ही किंमत चालली आहे. त्यामुळे एक रुपयामध्ये जो सुलभ त्यांनी, कारण एक रुपयाचा अर्थ काय होता, एक रुपयाचा हा टोकन मनी होता आणि आपण जेव्हा नैसर्गिक आपत्तीचे जे अनुदान होतं ते आपण सरकारने एकीकडे देणं बंद केलं होतं आणि त्यातून शेतकऱ्यांची संख्या वाढावी. एक कोटीवरून आता शेतकरी हा पुढे सरकलेला आहे, तीन कोटीच्या आसपास त्याची संख्या गेली, ती अधिक पुढे ही जाण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे शेतकऱ्याला विमाचं जे कवच आहे ते देणं आवश्यक होतं. मात्र हा अत्यंत चुकीचा निर्णय झाला आणि याचा सर्वात मोठा जो फटका आहे हा मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या कास्तकारांना याचा फटका मोठ्या प्रमाणावर बसणार आहे. कारण सर्वात जास्ती दुष्काळाचा किंवा पावसाच्या लहरीपणाचा फटका हा या भागाला बसत असतो. त्यामुळे या मराठवाडा आणि विदर्भावर हा विशेष अन्याय आहे. आणि एवढंच नाही तर नाशिक असेल, पश्चिम महाराष्ट्रातला भाग असेल, कोकण असेल, याही परिस्थितीतल्या शेतकऱ्यांवर हा अन्यायच आहे. मात्र सर्वात जास्ती जिथे संरक्षणाची गरज आहे तो मराठवाडा आहे, त्याच्या खालोखाल विदर्भ आहे आणि या दोन भागांवर हा जो केलेला अन्याय, या अन्यायाच्या अनुषंगानं हा निर्णय ताबडतोबीनं पुढच्या कॅबिनेटमध्ये वापस घ्यावा. जे पीक विम्यामध्ये जे झालेला जो भ्रष्टाचार आहे तो जो भ्रष्टाचार आहे त्यातल्या आरोपींना अटक करावं. आणि भ्रष्टाचार करणारे कोण होते तर पीक विम्यांची माणसं होती. पीक विमा कोणाची आहे तर एक रिलायन्स आहे आणि एक एच डी एफ सीच्या अनुषंगानं काहीतरी नाव असणारी एक कंपनी आहे. त्यामुळे रिलायन्सचे आणि या भाजप सरकारचे पहिलेच मधुर संबंध माहिती आहे. आणि एक रुपयाचा नावावर प्रीमियम घेत असताना आपण जो पैसा दिलेला आहे तो पाच हजार कोटी दिला आहे का किती दिला त्याची आकडेवारी पण एकदा यावी. त्यामुळे किती सरकारने पैसे भरले, हे काही फुकट योजना नव्हती. यामध्ये सरकार पैसे देत होतं तर सरकारला आपण मायबाप म्हणतो. त्यामुळे हा शेतकऱ्याच्या नावावर ही योजना जरी असली तरी थेट शासकीय अनुदान लाटण्याकरता या सरकारच्या धार्जिण्या कंपन्या ज्या होत्या यांना यातून पैशाची उधळपट्टी याच्यावर केल्या गेलेली आहे की काय, हा एक मोठा संशय आहे. त्यामुळे आतापर्यंत पीक विम्याचे पैसे किती मिळाले आणि सरकारने प्रीमियम कोटी किती पैसे भरले हाही खुलासा ताबडतोबीनं मुख्यमंत्र्यांनी करावा. त्यामुळे या अत्यंत गंभीर प्रश्नावर आपण सर्वांनी सरकारला धारेवर धरावं ही एक आपल्या सर्वांच्या माध्यमातून जनतेच्या, शेतकऱ्यांच्या प्रती आमचं एक विनम्र स्वरूपाचं एक आव्हान आहे. दुसरे पोलीस विभागाचे प्रमुख जे आहेत हे जे रिटायर झाले फणस आणि फणसाळकर रिटायर झाल्यानंतर देवेंद्र भारती हे सहाव्या सातव्या नंबरवर असणाऱ्या अधिकाऱ्यांना एक प्रमोशन दिलं गेलं. अहो संकेत काही असतात, काही नियम असतात, त्यांनाच पाहिलं तरी तुला गेलंय. लाडका ठेकेदार योजना आपली आम्ही ऐकली होती, लाडका मंत्री योजना आपली ऐकली, लाडका आमदार योजना आपली ऐकली ऐकली आता लाडका अधिकारी म्हणून आता आपण सगळे निकष डावलून जे प्रमोशन देत आहात याचा अर्थ काय की कायदा सुव्यवस्थाशी यांना घेणं देणं नाही. यांच्या कॉलवर, यांच्या इशाऱ्यावर पोलीस विभागाने हे आता नाचलं पाहिजे, ही यामागची असणारं एक कारस्थान आहे. आणि हे जे संकेत जे पायमल्ली केल्या जात आहेत याचाही आम्ही निषेध करतो. यापूर्वी एक लाडक्या बहीण, लाडकी अधिकारी ज्या होत्या त्यांनी विरोधी पक्षातल्या लोकांचे फोन टॅप केले होते. कोणाला गब्बर सिंग म्हणून केले होते तर कोणाचं अजून काय म्हणून केलं होतं, आणि त्यांनी बेकायदेशीर स्वरूपामध्ये फोन टॅपिंग केलं. म्हणून हे सरकार आल्यानंतर, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनाही एक प्रमोशन दिलं होतं आणि त्याचा परिणाम काय झाला ते रश्मी शुक्ला प्रकरण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्याचा परिणाम हा झाला की सरसकट महाराष्ट्रात अवैध व्यवसाय जे आहे ते मोठ्या प्रमाणात सुरू आहे. वरली मटका असेल, दारू असेल, गांजा असेल, डीएमआर एमडीआर काय काय त्या गोळ्या ज्या आहेत त्या असतील. त्यामुळे एकंदरीत कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि हा कायदा व्यवस्थेचा निर्माण झालेला जो प्रश्न आहे, पोलीस विभाग हा कायद्याचं, निकषाचं आणि जे काही संकेत आहे त्याची पायमल्ली ते त्या ठिकाणी करत आहे. त्यामुळे हा ही देखील बाब अत्यंत गंभीर असल्याचा बाबत आम्ही या अनुषंगाने देखील सरकारच्या या कारभाराच्या संदर्भामध्ये आम्ही नाराजी आणि आम्ही धिक्कार आमचा व्यक्त करतो. तिसरा विषय, जे विखे पाटील साहेब आहेत यांनी जे कर्ज प्रकरणामध्ये शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज घेतलं, मात्र थेट कारखान्यात टाकलं आणि शेतकऱ्यांना जे कर्जमाफी झाली त्याचा लाभही हा कारखान्याला गेल्याच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने विखे पाटील साहेबांवर गुन्हे दाखल करण्याच्या अनुषंगानं आता निर्देश दिले आहेत. या संदर्भामध्ये त्यांचा राजीनामा घेणार आहात का, हा पण एक आमचा एक या अनुषंगानं एक प्रश्न आहे. त्यामुळे या तातडीच्या या ज्या घडामोडी आहेत त्याच्या अनुषंगानं आज औरंगाबाद ना-, ना-, नांदेड नाशिकवरून जात असताना या तातडीची बाब असल्यामुळे विशेष करून आपल्या सर्वांच्या साक्षीनं हे प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणि सरकारच्या समोर उपस्थित करण्याचा एक संधी आणि योग आला, हेही या ठिकाणी मी विनम्रतेने नमूद करू इच्छितो. धन्यवाद.
आणि तुमचे सगळेच नेते सातत्याने पीक विमा कंपनी घोटाळा करतात, भ्रष्टाचार करतात, खाजगी कंपन्यांना पैसे अंदर दिलेले आहेत असा आरोप करत होते. आता सरकारने निर्णय रद्द केला तरी सुद्धा तुम्ही टीका करताय.
पीक विमा योजना ही फुल प्रूफ नव्हती हे मान्य आहे आणि मी आपल्याला सांगत असताना सांगितलं की गेल्या पंचवीस वर्षात त्याच्यात सुधारणा होत होत आल्या होत्या आणि अजूनही त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची खूप मोठी आवश्यकता आहे. आणि सुधारणा करण्याची आवश्यकता जी आहे, अधिकारी चुकीचे वागत असतील त्या ठिकाणी जरूर सुधारणा झाली पाहिजे. जे कास्तकारांचे ई सेवा सेवा केंद्र होते त्या ठिकाणी जो गोंधळ होत होता तो दुरुस्त करायला पाहिजे. पीक विमा कंपनीचे जे एजंट आहेत ते शेतकऱ्यांची फसवणूक करत होते, स्वतः त्यामधला मनीला लाटत होते, हेही सत्य आहे. त्यामुळे ती काही फुलप्रूफ असल्याच्या अनुषंगानं काही आमचं विधान नाही. त्याही योजनेमध्ये भ्रष्टाचार होताच आणि त्या भ्रष्टाचारांना पाठीशी घातला गेलं. हा जो यापूर्वीचा जो आमचा आरोप होता त्या आरोपावर मी देखील ठाम आहे, ज्याचा उल्लेख मी माझ्या निवेदनामध्ये केला होता. मात्र मुद्दा हा आहे की आपण प्रगतीच्या अनुषंगानं आता एक योजना अजून चांगली करण्यासाठी गेलं असताना ते सगळं मोडून दिलं आणि ते दोन टप आधी आपण पीक कापणी प्रयोगावर जे चालला तेही सर्कल वाईज मंडल वाईज वर चालला. हे हा जो घेतलेला जो युटर्न आहे आणि पुन्हा बालक मंदिरामध्ये योजना बसवण्याचा घाट हा देवेंद्र फडणवीस पॅटर्न जो करतोय त्या पॅटर्नच्या अनुषंगानं आमचा विरोध आहे. पहिल्या योजनेमध्ये बदल होणं आवश्यक आहे आणि ते बदल होत असताना शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला जात नाही. नुसत्या पालकमंत्री जे वेगवेगळ्या जिल्ह्याचे असतील त्यांनी पीक विम्याचे आकडे जाहीर करतात, ते शेतकऱ्यांचे आकडे जाहीर करत नाही. तेव्हा पहिल्या योजनेमध्ये जे काही दोष होते ते दोष आपल्या ठिकाणी होते, मात्र त्या दोषांना पांघरून घालण्याकरता आणि त्या दोषापासून आता पळण्याकरता थेट शेतकऱ्याच्या तोंडातला जो घास आहे तो आहे सरकार का ओढतंय आणि त्याला जे सुरक्षा कवच प्रदान केलं पाहिजे ते सुरक्षा कवच का काढून घेतला जात आहे, हा नव्याने प्रश्न आम्ही उपस्थित करतो आहोत.
फडणवीसांना टीका फडणवीसांनी आणि उद्या त्यांची ती गुणपत्रिका जाहीर करणार आहे की त्यांनी किती उत्तम काम केले ते तुम्ही कसं बघता विरोधी पक्ष?
त्यांची गुणपत्रिका जाहीर होत राहील, मात्र कालच तो त्यांनी जो अवगुण दाखवून दिला शेतकऱ्याच्या हिताच्या अनुषंगानं त्यांनी जी वाट अडवलेली आहे ती त्या संदर्भामध्ये पहिले त्यांनी या योजनेमध्ये असं का त्यांनी घुमजाव केला आणि हा शेतकऱ्यांच्या विरोधातला निर्णय का घेतला याचं उत्तर पहिले द्यावं.
हे शंभर दिवस तुमच्या दृष्टीने कसे या सरकार?
ह्या शंभर दिवसांमध्ये महाराष्ट्राला वेगवेगळे शब्द मिळाले. आका नावाचा शब्द मिळाला, खोक्या नावाचा शब्द मिळाला, कोयत्या गांग नावाचे शब्द मिळाले, रेतीवाले तक्सर मिळाले, वाचारवीर नावाचे शब्द यामध्ये मिळाले, बेताल वक्तव्य करणारे मंत्री या दरम्यानमध्ये मिळाले आणि लाडक्या बहिणीला दीड हजारावरून एकवीसशे रुपये अनुदान देऊ म्हणणाऱ्यांनी घुमजाव केलेले उदाहरण आपण बघितलेले. शेतकऱ्यांना कर्जमाफी करू सांगितलं, ती न करणार करणारा काळ याचमध्ये बघा बघायला मिळाला. एवढंच नाही तर काही सरकारच्या अधीनस्थ असणाऱ्या लोकांचे पगार होत नाही हे या शंभर दिवसामध्ये बघायला मिळालं. ठेकेदारांचे बिलं दिल्या जात नाही म्हणून ठेकेदार जे आहे ते कोर्टात हायकोर्टामध्ये पिटिशन टाकतात, हे या शंभर दिवसामध्ये बघायला मिळालेलं आहे. त्यामुळे या शंभर दिवसात हे दिवाळखोरीच्या अनुषंगानं, गुंडागर्दीच्या अनुषंगानं, बेरोजगारांच्या अनुषंगानं एक फार विचित्र अशा प्रकारची परिस्थिती या गेल्या शंभर दिवसामध्ये बघायला मिळाली आहे. त्या विषयाच्या अनुषंगानं तीन मार्चला आमचं एक आंदोलन झालं. महानगरपालिकेमध्ये लगोलग चारला आमचे आंदोलन झालं. महाराष्ट्रभर आंदोलन सुरू आहेत आणि सोबतच सद्भावना जी लयात जात आहे त्या अनुषंगानं देखील वेगवेगळ्या प्रयत्न आम्ही आमच्या स्तरावर करत आहोत. बीडमध्ये मस्साजोग ते बीड ही पदयात्रा जिथे रस्त्यावर काँग्रेस उतरत असताना सर्व समावेशक आणि शांतता नांदावी आणि सर्वांनी सद्भावना राहावे यासाठीची पदयात्रा आपण बघितली आहे. एक मेला परळीचा सद्भावना सत्याग्रह त्या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता, मात्र आता तो तीन तारखेवर आम्ही काही अपरिहार्य कारणामुळे शिफ्ट करतो आहोत. परभणी या ठिकाणी पण चार आणि पाच तारखेला आमची सद्भावना पदयात्रा आहे आणि पाच तारखेला संविधान बचाव रॅलीचं आयोजन देखील परभणी या ठिकाणी करण्यात येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी, मग नागपूर असेल, मी नाशिकवरून येतोय, नाशिकमध्ये असेल, या ठिकाणी आंदोलनात्मक आणि समाजाला एकत्र घेऊन जाण्याच्या अनुषंगानं रचनात्मक अशा दोन्ही संघर्षाची आणि रचनात्मक कामाची भूमिका घेऊन काँग्रेस महाराष्ट्रात कार्यरत आहे.
तुम्ही म्हणताय की महाराष्ट्रात काँग्रेस कुठे आंदोलन नाही, काही सक्रियच नाही काँग्रेस. पाणी प्रश्न महत्वाचा वाटत नाही का शहरातला लाखो लोकांचा?
पाणी निश्चित पाणी प्रश्न हा महत्वाचा आहे. गोदावरी चा पाण्याचा जो प्रश्न आहे, जे धरण आहे पैठणचं, या धरणाच्या अनुषंगानं जे जी चर्चा आहे ती गेल्या अनेक वर्षांपासूनची आहे. यामध्ये निश्चित काँग्रेस पक्षाच्या वतीनं येणाऱ्या काळात आम्ही
काय चर्चा आहे?
जायकवाडीचा जे धरण आहे त्या जायकवाडी धरणाच्या तिथलं पाणी तिथे अधिक त्या धरणाचा लाभ मिळणं, तिथलं बाष्पीभवनाचं पाणी न होऊ देता ते करावं. त्यामुळे मराठवाड्याचं आणि महाराष्ट्रातलं एक महत्वाचं धरण हे जायकवाडी आहे आणि त्या जायकवाडीच्या पाण्याचा विनियोग आणि त्या ठिकाणची
प्रश्न काय, पाण्याचा प्रश्न काय जायकवाडीला?
जायकवाडीच्या पाण्याचा मागून येणारं जे पाण्याच्या अनुषंगानं जे विषय आहे, ज्याचे वारंवार रिट पिटिशन्स असतील किंवा किती पाणी खाली सोडावं, पहिले कोणतं धरून भरून द्यावं, यापासूनचे जे अनेक विषय गेल्या
हा जो विषय सुरू आहे हा शहराच्या पाण्याचा आहे. दहा दिवस पाणी येत नाही हे सांगण्यात आलं आहे.
नाही, मी मी आपल्याला तेच सांगतोय.
तो वेगळा
तुमच्या
तो वेगळा मुद्दा, तो तो अन्याय वेगळा आणि हा अन्याय.
मुद्दा, आठ टीएमसी पाणी वरून खाली सोडणं हे सुदैवाने
माझ्या माझ्या प्रश्नाचं व्यापक उत्तर देण्याचा मी प्रयत्नात आहे. तुम्ही व्यापकतेमध्ये जाण्यापासून आपल्याला
शहर शहर शहराला बारा दिवसांनी पाणी मिळते, आता हंडे रिकामे आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही
मी आप हो मी आपल्याला सांगितलं, त्या आपण आधी बोला आणि नंतर बोला, कृपा करून अशा प्रकारचं बंधन ना मी आपल्याला घालावं ना आपण मला घालावं. ते सविनय
रोज लोक रस्त्यावर आहेत.
नाही, तुम्ही म्हणतात की अ, स- जिल्हा- राज्यभरामध्ये काँग्रेस अ, विरोधातला आहे,
सविनय मला त्याला विचारलेला प्रश्न, आपल्या प्रश्नाचं उत्तर मी आधी मोठं दिलं, त्याला छोटं करत असताना शेवटचा जो भाग आहे तो आपण मी त्याचा पुन्हा एकदा सांगतो की या शहरामध्ये ज्या पाण्याच्या अनुषंगानं प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे, शहरातल्या आमच्या सहकाऱ्यांना आणि या ठिकाणच्या युनिटला या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये ठोस स्वरूपाची भूमिका घेण्याच्या अनुषंगानं सूचना दिल्या जातात.
सत्ता कार्यकर्ता देखील विरोध करताना पाहायला मिळत नाही.
तशा सूचना जरूर त्यांना दिल्या जातात.
मनोज जरांगे पाटील म्हणाले की आम्हाला हो हो मनोज जरांगे पाटील म्हणाले की राज्य सरकारने आम्हाला वारंवार फसवलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा राज्य सरकारच्या विरोधात ते मुंबईला जाणार आहे, आंदोलन करणार आहे.
मी राज्याचा विषय घेऊन त्या ठिकाणी आलोय, तर आपण आपा हा पहिला अध्याय.
आतापर्यंत फक्त फसवणूक आम्ही सहन केली आहे, पण यापुढे नाही. आता आर या पारची लढाई त्यांनी राज्य सरकार विरोधात घोषित केली.
याआधी त्यांच्या अनेक चर्चा ज्या आहेत या सरकारच्या सोबत झालेल्या आहेत, त्या निष्फळ स्वरूपाच्या ठरलेल्या आहेत. त्यामुळे सरकारने त्यांच्या दिलेल्या त्यांनी जो कॉल घेतलाय त्या अनुषंगाने सरकारनं त्याच्यावर भाष्य करावं.
तुमची भूमिका काय त्या संदर्भात? काँग्रेस म्हणून भूमिका काय असणार आहे जरांगे पाटलांच्या मागण्यांवर?
सरकारमध्ये असणाऱ्या मंडळींनी या संदर्भात भूमिका घेणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि काँग्रेसची यापूर्वीची जी भूमिका आहे त्या अनुषंगानं काँग्रेस आपल्या ठिकाणी आहे. मात्र हा मूळतः जो आरक्षणाचा जो विषय आहे तो आरक्षणाचा विषय हा राज्य सरकारच्या सोबत आहे, त्यामुळे राज्य सरकारची भूमिका त्यामध्ये आवश्यक असणं जरुरी आहे. राहता राहिला काँग्रेसचा, तर राष्ट्रीय जो मुद्दा आमचा आहे की जातनिहाय जनगणना करावी आणि जात गणना जनगणना करत असताना पन्नास टक्के जे आरक्षण आहे त्या पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा उठून सर्वसमावेशक स्वरूपाचं धोरण निर्माण करावं, ही आमची राष्ट्रीय जी भूमिका आहे. आमचे नेते राहुल गांधी जातीच्या निहाय जनगणनेच्या अनुषंगानं सातत्याने आग्रही आहे. महाराष्ट्रातही जातीनिहाय जनगणनेचा आग्रह आहे. त्यामुळे जातीनिहाय जनगणना झाल्याशिवाय या सगळ्या प्रश्नांची कोंडी ही फुटणार नाही आणि पन्नास टक्क्याची अट जोपर्यंत ही शिथिल केल्या जाणार नाही, ती वाढवल्या जाणार नाही, तोपर्यंत कुठलाही तोडगा याच्यातून निघत नाही. या निष्कर्षापर्यंत आता कायदा व्यवस्था ही सर्व आलेली आहे आणि जातनिहाय जनगणना करावी हाच या पार्श्वभूमीवर आमचं भूमिका.
पहलगाम प्रकरणी नरेंद्र मोदी.
फ्री हँड दिलाय
जातनिहाय जनगणना जी आहे त्या जातनिहाय जनगणनेच्या अनुषंगानं जनगणना व्हावी आणि त्या अनुषंगानं पन्नास टक्क्याची अट जी आहे,
खूप वेळ लागेल ना तोपर्यंत
वेळ लागायचा काय, त्याच्या सरकारी यंत्रणा आहे. आपल्या बाजूचा जो और आपण ज्या भागात बसलेलो आहे यातला तेलंगणातला जो पार्ट आहे हा आधीचा प्री पार्टिशन आपण एक असणाऱ्या भागात त्या ठिकाणी पन्नास टक्क्याची अट वाढून त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. ओबीसीच्या आरक्षणाच्या अनुषंगाने हात न लावता मराठा आरक्षण वाढून देण्याच्या संदर्भामध्ये आधीच ही ज्या भूमिका घेतल्या गेलेल्या आहेत त्या घेतल्या घेतल्या गेलेल्या भूमिकांचा वेगळ्याने उहापोह करण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही. त्यामुळे माझ्या प्रश्नानंतर आपण लगेच जी साथ दिलाय त्या अनुषंगाने मी बोलत नाही. जे सगळे जुने जुने जे आहेत तो जुन्या सगळ्या संदर्भाच्या अनुषंगानं यामध्ये जातीनिहाय जनगणना ही झाली पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळत असेल तर ते स्वागतच आहे आणि ते करत असताना जातनिहाय जनगणना आणि पन्नास टक्क्याची अट वाढावी हा मूलभूत जो मुद्दा आहे त्या मूलभूत मुद्द्याच्या अनुषंगानं सरकारनं प्रयत्न करावे. भाजप जे आहे हे जातनिहाय जनगणनेच्या विरोधात आहे आणि जातनिहाय जनगणना होत नाही आणि पन्नास टक्क्याची मुदत वाढत नाही तोपर्यंत आरक्षणाचा राष्ट्रीय गुंता सुटत नाही. मग तो रेड्डींच्या अनुषंगाने समाजाच्या अनुषंगाने असेल, कुर्मी समाजाच्या अनुषंगाने असेल, जाट समाजाच्या अनुषंगाने असेल, पाटीदार समाजाच्या अनुषंगाने असेल, या सर्वांमध्ये राष्ट्रीय स्तरावर हा एक मोठा एक जो गोंधळ निर्माण झालेला आहे तो भाजपनी पन्नास टक्क्याची अट वाढवून तो मोकळा करावा.
पहलगाम या विषयावर ना काही काँग्रेस नेत्यांची वक्तव्य आली होती आणि त्यानंतर वेणुगोपाल यांनी याबाबत बोलू नये अशा पद्धतीचे निर्देश दिलेले आहेत.
सैन्याला फ्री हँड देण्यात आला आता नरेंद्र मोदींकडून.
कितपत सत्य आहे, असे काही निर्देश आले आहेत का?
निर्देशाचा यामध्ये कुठलाही प्रकारचा विषय नाही. यामध्ये सी डब्ल्यू सी काँग्रेस कार्यसमितीने या संदर्भामध्ये जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय हा पक्ष म्हणून घेतलेला आहे आणि पक्षाची जी अधिकृत भूमिका आहे ती पक्ष या अत्यंत कठीण परिस्थितीत सरकारच्या पाठीशी आहे आणि सरकारने यामध्ये संरक्षणाच्या आणि सातत्याने दहशतवादी जे हल्ले आपल्यावर होतात त्या अनुषंगानं त्यांनी पावलं उचलावीत आणि त्यांना योग्य वाटेल ते करावं. हा झालेला जो निर्णय तो कार्यकर्त्या नात्यानं सर्वांवर तो बंधनकारक आहे. त्यामुळे याआधी जे जयराम रमेशजी आहे यांनी देखील ती भूमिका काय सांगितली आहे आणि मधात काही इतर नेत्यांनी वक्तव्य जी केली ती त्यांची व्यक्तिगत मत आहेत असं देखील पक्षाच्या वतीनं अधोरेखित केलेलं आहे. काँग्रेस वर्किंग कमिटीची जी भूमिका आहे ती भूमिका ही काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
नरेंद्र मोदी, सपकाळ साहेब, नरेंद्र मोदी आणि भागवत.
एकनाथ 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 शिंदे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी जी योजना सुरू केली होती शेतकरी भवन, ती आता.
वादाची पुन्हा चर्चा.
निश्चित हे वाद आहे, गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे, त्यामुळे पालकमंत्री पदासारखा एक सामान्य निर्णय असो का कोणी भाषण करावं कोणी करू नये इथपर्यंतचा विषय असो, या गँग ऑफ ट्रिपल सरकार इंजिनमध्ये ही धुसफूस जी आहे ती दुर्दैवाने बघावं लागत आहे. हे महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे.
नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत यांच्यात पहलगाम प्रकरणी किंवा पाकिस्तानचा जो तणाव निर्माण झाला त्या संदर्भात दीड तास बैठक झाली.
मला त्या संदर्भात काही कल्पना नाही, मात्र पंतप्रधान हा देशाचा आहे आणि देशाच्या पंतप्रधानांनी आपलं संपूर्णता उत्तरदायित्व या ठिकाणी पूर्ण करत असताना काँग्रेस पक्ष राष्ट्रीय भूमिकेतून त्यांच्यासोबत आहे.
दोन चार दिवसात युद्ध उद्भवू शकतं अशी परिस्थिती किंवा तशी वक्तव्य समोर यायला लागली.
मी सुरक्षा तज्ज्ञ नाही आणि राष्ट्र म्हणून आपण या विषयाच्या अनुषंगानं एकसंघ स्वरूपात सर्व लोकांनी गेलो पाहिजे, सर्व पक्षाच्या, जाती धर्माच्या, ही काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
सैन्यांना फ्री हँड देण्यात आलेला आहे बैठकीमध्ये.
त्या बैठकीमध्ये जी चर्चा झाली त्याच्या बातम्या पेपरमध्ये येत आहे. सरकारला सरकारचं काम या सुरक्षिततेच्या मुद्द्याच्या अनुषंगानं करू दिलं पाहिजे, ही माझी व्यक्तिगत भूमिका आहे.
वडेट्टीवारांचं वक्तव्य व्यक्तिगत होतं.
वडेट्टीवारांनी केलेल्या वक्तव्याचा खुलासा त्यांनी केलेला आहे आणि त्या खुलासासोबतच त्यांचं जे आहे ते ट्विस्ट करून जे वक्तव्य केल्याच्या संदर्भात त्यांनी आपली भूमिका यापूर्वीच मांडलेली आहे.
अजित पवार शरद पवार एकत्र येणार अशी चर्चा आहे. तसं जर झालं तर महाविकास आघाडीला धक्का पोचेल.
आता खिचडी ज्या आहेत त्या बऱ्याच पकतात आहेत, तो सगळे तुर्तासचा काही विषय नाही, त्याला योग्य वेळ आल्यावर त्याच्यावर बोलणं हे उचित राहील.
तुमच्या एका मित्र पक्षाच्या एका स्पोक्सपर्सनने काही दिवसांपूर्वी विधान केलं होतं संजय राऊतांनी की एकनाथ शिंदेनी ते वर्षावर काहीतरी जादूटोणा केलाय म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सॉरी देवेंद्र फडणवीस राहायला जात नाही आणि आज फडणवीसांनी पूर्ण पूजा अर्चा करून अक्षय तृतीयेच्या दिवशी तिथे राहायला गेलेले आहे. एक मजा म्हणून विचारतो तुम्हाला, तुम्ही ऐकलं होतं ते सगळं त्यावेळेस?
नाही, आता पेपर संपल्यामुळे का काय आज साडेतीन मुहूर्तातला एक मुहूर्त असल्यामुळे याबद्दल मी काही बोलणं योग्य राहणार नाही.
त्या अंधश्रद्धेबद्दल तुमचं काय मत?
अंधश्रद्धा निर्मूलनाचा जो कायदा जो महाराष्ट्राचा जो तयार झाला आहे त्याच्या ड्राफ्टिंग कमिटीमध्येच मी सदस्य म्हणून होतो.
गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
तो त्या त्याच्या फ्रेममध्ये जर बसत असतील तर झाला पाहिजे. म्हणजे त्याची जी ड्राफ्टिंग कमिटी होती त्याच्यात एन डी पाटील अध्यक्ष, नरेंद्र दाभोळकर आणि श्याम मानव उपाध्यक्ष आणि सहा सदस्य होते, त्यात ड्राफ्टिंगमध्ये मी एक सदस्य होतो. ही माझी या सगळ्या बद्दलची भूमिका आहे.
चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणाले की ह्या पाच वर्षामध्ये आमचं सरकार ट्वेंटी ट्वेंटी मॅच खेळणार आहे, पुढची पंधरा वर्ष आमचंच सरकार असेल.
अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कायद्यात ज्योतिषशास्त्र बसत नाही एवढंच सांगेल.
संभाजीनगरमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचा एकही घर sir sir ऐका ना, काही जे चॅनल्स आहेत ते बंद करण्यात आलेले आहे.
चला, thank you.
युट्यूब चॅनल पाकिस्तानचे पाकिस्तानचे काही युट्यूब चॅनल बंद करण्यात आले आहेत, त्याला धरून बावनकुळे असं म्हणतात की महाराष्ट्र देशामध्ये युट्यूब चॅनलवाले आहेत ते अशा पद्धतीने वागतात, सरकारची बदनामी करतात, त्याचबरोबर पाकिस्तानचे गुणगान करतात.
ज्या ज्या- काँग्रेस पक्षाने या पहलगामच्या हल्ल्यानंतर घेतलेली जी भूमिका आहे त्या भूमिकेचं जरूर पालन हे सर्वच राजकीय पक्षांनी करावं ही या स्वतंत्र भारतातला नागरिक या नात्यानं माझी अपेक्षा आहे. त्यामुळे कुठ- कोणतेही दुसरे सामने, पक्षीय किंवा धर्- धार्मिक स्वरूपाचे सामने हे कुठे खेळल्या जात आहेत त्याबद्दल मी तुर्तास खंत व्यक्त करतो. आणि जे बावनकुळे साहेब जे आहेत हे सदैव जे आहेत की मीडियाचा, युट्यूबरचा आवाज दाबण्याच्या अनुषंगाने ते प्रयत्नरत असतात. त्यांना ज्याच्यात सोय आहे तेच योग्य आहे, त्यांना गैरसोयीचं काही चालत नाही.
सर, प्रधानमंत्री आवास योजना छत्रपती संभाजीनगरमध्ये एक पण घर मिळालं नाही, याकडे कसं बघता तुम्ही?
दोन हजार चोवीस पर्यंत तर सर्वांना घरं मिळाली असं पंतप्रधान सांगतात. दोन हजार जानेवारी दोन हजार चोवीस ला सगळ्यांना घरं मिळाली म्हणून हर घर तिरंगा ही त्यांची घोषणा होती. प्रत्येक घरात नळ आहे आणि प्रत्येक नळाला जल आहे ही पण त्यांची घोषणा आहे. मात्र मात्र जसा संभाजीनगरच्या घशाला कोरड पडलेली आहे तसंच ग्रामीण भागात जरी गेल्यानंतर जल जीवन मिशन जे आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार हा झालेला आहे.